सांगली विधानसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा राजकीय क्षेत्र म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघात व्यापारी, उद्योजक, शैक्षणिक संस्था आणि सांस्कृतिक केंद्रे यांचे महत्त्व असल्यामुळे राजकीयदृष्ट्या हा एक प्रभावी मतदारसंघ मानला जातो. मोदी लाट येण्यापूर्वी काँग्रेसची सत्ता असणारा सांगली विधानसभा मतदारसंघ लोकसभा निवडणुकीनंतर अपक्ष विशाल पाटील यांच्या विजयानंतर आता सांगलीत नक्की कोण बाजी मारणार हे पाहण्यासारखेच असणार आहे. आज आपण ह्याच सांगली विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. पण त्याआधी आपल्या लाडक्या Vishay Haard या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सांगलीत लोकसभा मतदारसंघाअंतर्गत 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, तर उर्वरित 2 हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून आहेत. आता आपण ह्याच सर्व मतदारसंघांचे विश्लेषण थोडक्यात पाहू. स्वर्गीय पतंगराव कदम यांनी आपल्या कामातून भक्कम करून ठेवलेला मतदारसंघ म्हणजे पलूस मतदारसंघ. पलूसचे विद्यमान आमदार हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे विश्वजीत कदम आहेत. पलूस विधानसभा मतदारसंघातून सध्या तरी विश्वजीत कदम यांना टक्कर देण्यासाठी तसा तगडा उमेदवार नाही. 2019ला शिवसेनेचे संजय विभुते यांनी विश्वजीत यांना लढत दिली होती, पण संजय विभुतेंपेक्षा जास्त मते तर नोटाला मिळालेली होती. तरी आता विश्वजीत विरुद्ध कोण हा प्रश्न सगळ्याच पक्षांसमोर आहे. भाजपचे जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज देशमुख हे यंदाच्या निवडणुकीत विश्वजीत यांना लढत देऊ शकतील अशी चर्चा आहे. पृथ्वीराज देशमुख यांनी शेतीतील वेगवेगळे उपक्रम, सूतगिरणी आणि ॲग्री कारखाना काढून लोकांना रोजगार देण्याचे काम केले आहे, ज्यामुळे सध्या लोकांचा पाठिंबा त्यांना दिसून येत आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत विश्वजीत कदम विरुद्ध पृथ्वीराज देशमुख लढत पाहायला मिळू शकते. सांगली विधानसभा मतदारसंघ. सांगलीचे विद्यमान आमदार हे भाजपचे सुधीर गाडगीळ आहेत. 2019च्या निवडणुकीत काँग्रेसच्या पृथ्वीराज पाटील यांनी सुधीर गाडगीळ यांना लढत दिली होती. यंदाही हीच लढत पुन्हा पाहायला मिळणार अशी चर्चा आहे. पण त्यातच काँग्रेसच्या जयश्री मदन पाटील याही निवडणूक लढण्यास तयार आहेत अशी चर्चा आहे. खानापूर मतदारसंघ. खानापूरचे विद्यमान आमदार हे शिवसेनेचे दिवंगत नेते अनिल बाबर होते. अनिल बाबर यांच्या निधनानंतर खानापूरमध्ये निवडणुका झाल्या नाहीत, त्यामुळे आता ही जागा मिळवण्यासाठी सगळेच पक्ष प्रयत्न करत आहेत. सध्या तरी शिवसेना गटाकडून तसा तगडा उमेदवार नाही, त्यामुळे ही जागा मिळवण्यासाठी भाजप प्रयत्न करत आहे. अनिल बाबर यांनी खानापूरमधील पाणी प्रश्नावर बरेचसे काम केले आहे. आता बाबर यांच्या कामाचा फायदा नक्की कोण घेणार हे पाहण्यासारखे आहे. सध्या शिवसेना गटात असणारे अनिल बाबर यांचे चिरंजीव सुहास बाबर सुद्धा विधानसभेची तयारी करताना दिसून येत आहेत. अनिल बाबर यांच्या जाण्याने सुहास बाबर यांना सहानुभूती मिळण्याची दाट शक्यता आहे. तर महाविकास आघाडीतून शिवसेने ठाकरे गटातून चंद्रहार पाटील देखील निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचे दिसत आहे. आता नक्की उमेदवारी कोणाला मिळणार हे अजून तरी गुलदस्त्यात आहे. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघ.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुमन रावसाहेब पाटील हे तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. आर. आर. पाटील आणि शरद पवार यांच्याबद्दलची सहानुभूती तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात दिसून येते. मागील 5 वर्षात आर. आर. पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील यांनी त्यांचा जनसंपर्क वाढवलेला आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत स्वतः रोहित पाटील निवडणूक लढवतील अशी चर्चा आहे. तर दुसरीकडे संजय काका पाटील यांचा मुलगा प्रभाकर पाटील देखील रिंगणात उतरणार असल्याची चर्चा आहे. पण संजय काकांनी शेतकऱ्यांची कारखान्यातील थकीत बिले न दिल्यामुळे लोकांमध्ये नाराजीचे वातावरण बघण्यास मिळत आहे. आर. आर. पाटील यांचे पारंपरिक विरोधी अजित घोरपडे सरकार या निवडणुकीत काय भूमिका घेतील हे लक्षणीय असणार आहे. अजित घोरपडे स्वतः लढणार की महायुतीला मदत करणार हे अजून तरी स्पष्ट नाही. जत विधानसभा मतदारसंघ. जतचे विद्यमान आमदार हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे विक्रमसिंह बाळासाहेब सावंत आहेत. विक्रमसिंह सावंत त्यांच्या कामामुळे लोकांमध्ये चांगलेच प्रसिद्ध आहेत. सोबतच विश्वजीतकदम यांच्यासोबतच्या चांगल्या संबंधांचा देखील फायदा त्यांना या निवडणुकीत होऊ शकतो. 2019च्या निवडणुकीत भाजपचे विलास जगताप यांनी लढत दिली होती. विलास जगताप आधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, पण 2014ला पक्षांतर करून भाजपमध्ये गेले. लोकसभा निवडणुकीदरम्यान संजय काकांच्या विरोधात उघडपणे भूमिका पार पाडल्यामुळे भाजप उमेदवारी देण्याची शक्यता कमी आहे. त्याऐवजी भाजपकडून गोपीचंद पडळकर यांना उमेदवारी दिली जाऊ शकते अशी चर्चा आहे. मिरज विधानसभा मतदारसंघ. मिरजचे विद्यमान आमदार हे भाजपचे सुरेश खाडे आहेत. सुरेश खाडे हे सलग तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले आहेत. सुरेश खाडेंच्या विरोधात उमेदवार देणे हे मागील 15 वर्षात तरी राष्ट्रवादी काँग्रेसला जमलेले नाही. 2019च्या निवडणुकीत स्वाभिमानी कामगार पक्षाच्या बाळासाहेब होनमोरे यांनी लढत दिली. त्यांना 2024च्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून तिकीट दिले जाऊ शकते अशी शक्यता आहे. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा बालेकिल्ला असणारा इस्लामपूर मतदारसंघ. इस्लामपूरचे विद्यमान आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जयंत राजाराम पाटील आहेत. इस्लामपूर मतदारसंघात जवळपास 7 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले जयंत पाटील यांच्या विरोधात जवळपास अपक्ष उमेदवारच लढत देत आला. मागील निवडणुकीत वैभव नायकवडी यांनी लढत दिली होती. 2019ला निशिकांत पाटील यांनी मतविभाजन केले, त्यामुळे 72,000 मतांनी जयंत पाटील विजयी झाले. भाजपकडून सम्राट महाडिक तर शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आनंदराव पवार निवडणूक लढण्यास तयार आहेत अशी चर्चा आहे. 30 वर्षापासून आमदार आणि गेल्या 15 वर्षात मंत्रिपद सांभाळणाऱ्या जयंत पाटलांनी त्यांच्या मतदारसंघात अनेक विकास कामे केली आहेत. त्यामुळे इस्लामपूर मतदारसंघात जयंत पाटलांचे पारडे जड आहे. शिराळा विधानसभा मतदारसंघ.
शिराळाचे विद्यमान आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मानसिंगराव नाईक आहेत. मानसिंगराव नाईक यांनी त्यांच्या मतदारसंघात केलेली विकास कामे, सोबतच रस्ते आणि विजेची केलेली सोय, त्यामुळे लोकांचा पाठिंबा त्यांना चांगलाच आहे. त्यांच्या विरोधात लढण्यासाठी भाजप आणि मित्र पक्षामध्ये चांगलीच चर्चा आहे. नेहमीच पक्ष बदलणारे शिवाजी नाईक हे मानसिंग नाईक यांना आव्हान देऊ शकतात. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि भाजपचे आघाडीचे नेते सत्यजित देशमुख निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात अशी चर्चा आहे. आता आपण पूर्ण सांगली विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. यावर तुम्हाला काय वाटतं? कोणता पक्ष कोणता उमेदवार देईल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन विश्लेषणात्मक व्हिडिओसाठी आपल्या Vishay Haard या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.